नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 8 दिवसांपासून भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 8 दिवसांपासून भारत आणि पाकिस्तानमध्ये हे युद्ध सुरू होतं. काही दिवसांपूर्वी पहलगाम येथे पाकिस्तानाच्या माध्यमातून भारतीय नागरिकांवर हल्ला करण्यात आला होता आणि त्याचाच बदला कुठेतरी भारताने मिशन सिंदूर राबवून घेतला होता. आणि नुकतंच एक या युद्धाबद्दल एक अपडेट समोर आली आहे, ती माहिती दिली आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. हे युद्ध कुठेतरी स्थगित झाले असल्याची माहिती त्यांनी दिली आहे आणि भारताने देखील पत्रकार परिषद घेऊन भारत आणि पाकिस्तानमधले जे युद्ध आहे ते तुर्तास जरी थांबवलं असल्याचं सांगितलेलं आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या युद्धाच्या कारणाने नगर परिषद असू द्यात किंवा महानगरपालिका पालिका असू द्यात, त्यांच्यातल्या कर्मचाऱ्यांच्या ज्या सुट्ट्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. असं काही दिवसांपूर्वी सैनिकांच्या देखील सुट्ट्या या युद्धामुळे रद्द केल्या होत्या आणि आता या कुठेतरी आपत्कालीन परिस्थिती लक्षात घेता आपत्कालीन परिस्थिती कुठेतरी निर्माण होऊ शकते या युद्धामुळे, म्हणून हे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.